आत्ताच मोठे सरांनी अगदी विस्तृत अशी माहिती सांगितली, कारण त्यांनी मागच्याच महिन्यामध्ये आमच्याकडं वसंतराव इन्स्टिट्यूटला भेट दिली, सर्व पाहणी केली आणि पाहणी करत असताना जे जे आमचे निविष्ट आहेत, मग त्या संजीवकाच्या असतील, प्लांट प्रोटेक्शनच्या असतील किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या असतील, या सगळ्या निविष्टांचा त्यांनी एक अभ्यास केला आणि त्यांना अगोदर माहीतच होतं. आणि ह्या सगळ्या निविष्टा ना नफा ना तोटा तत्वावरती उत्पादित होणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी त्यांचे सदैव प्रयत्न राहिले. आता महत्त्वाचा भाग असा आहे की इथं ऊस आहे, ऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे, असं नाही असं नाही, पण आपण जो ऊस घेतो तो खरंच त्या ऊसाची जी उत्पादकता आहे किंवा त्याचा जो साखर उतार आहे तेवढा आपण काढू शकतो का? ही दिवसेंदिवस जमिनीची कमी होत चाललेली सुपीकता हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे सुपीकता म्हणजे काय? की जमिनी सुपीकता म्हणजे जमिनीमध्ये असलेला सेंद्रिय पदार्थ किंवा जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याला आमच्या शास्त्रीय भाषेत सांगतो की जमिनीचा आत्मा काय असेल तो सेंद्रिय कर्ब आहे. जमिनीचा आत्मा काय आहे तो सेंद्रिय कर्ब आहे. हे करत असताना मग आपण नुसते रासायनिक खतं घालायची का, नुसती सेंद्रिय खतं घालायची का, नुसती जैविक खतं घालायची का? तर असं करून चालणार नाही. आपल्याला या सगळ्यांची सांगड घालावी लागेल. आपल्याला एकात्मिक पद्धतीने शेती करावी लागेल, तरच ही जी आव्हानं आपल्यापुढे उभी आहेत ती आपल्याला कमी करता येतील किंवा ऊसाचं जी उत्पादकता आहे किंवा साखरेचा उतारा जो आहे तो आपल्याला वाढवतील, अन्यथा तो वाढवता येणार नाही. मग यासाठी नेमकं करायला काय पाहिजे की सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवावा लागेल. आपल्याला पहिल्यांदा सेंद्रिय कर्ब वाढवावा लागेल. मग सेंद्रिय कर्ब वाढत असेल तर आपल्याला जो काही काळी कचरा असेल, पाचट असेल किंवा शेतातनं जे उगवतं ते आपल्या कामाचं आहे, ते आपण घरी घेऊन जायचं, राहिलेलं शेतामध्ये व्यवस्थापन करायचं, ते वाढवायचं. तो झाला सेंद्रिय कर्ब वाढण्याचा एक मार्ग. पण हे पुरेसं होतं का? होत नाही. म्हणून आपण काय करतो, सेंद्रिय खतांचा वापर करतो. त्याच्यामध्ये शेणखत आलं, कंपोस्ट खत आलं, गांडूळ खत आलं, सगळे खत आले, याचा वापर करायचा. हे करूनही आपल्याला भागत नाही, कारण त्याची उपलब्धता आपल्याला तेवढी नाही आहे. आणि मग ही नसल्यामुळे सेंद्रिय कर्ब तर वाढायचा आहे, म्हणून आपल्याला बाकीच्या काही निविष्टांचा वापर करावा लागतो. त्यासाठी ह्युमिक ॲसिड नावाचं एक निविष्ट आहे की ज्याच्यामुळे आपल्याला कमी कालावधीमध्ये तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवता येतो. आणि एकदा का सेंद्रिय कर्ब वाढवला की तुमचा साखर उत्पादकता, ऊस उत्पादन वाढतं आणि उत्पादन वाढते. तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो की तुम्ही तुमच्या शेतामधला सेंद्रिय कर्ब 0.1% वाढवला, फक्त 0.1% वाढवला तर तुमच्या ऊसाची उत्पादकता प्रति एकरी 4 टनाने वाढते. प्रति एकरी 4 टनाने वाढते. फक्त 0.1नंच तुम्ही कार्बन वाढवला. आज आपल्या संपूर्ण भारताचा विचार केला, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, तर ह्या सेंद्रिय कर्बाचं प्रमाण फक्त 0.3% आहे. किती आहे? 0.3% आहे. ते असायला पाहिजे 0.6. किती असायला पाहिजे? 0.6% असायला पाहिजे. मग 0.3% सेंद्रिय कर्बाची पातळी जर आपल्या शेतामध्ये असेल तरी आपण आज नाही म्हटलं तरी 40 टनाच्या खाली उत्पादन घेत नाही. मग ही मी 0.3% जर जी पातळी आहे सेंद्रिय कर्बाची ती जर मी 0.6वर नेली तर आजचं 40 उत्पादन प्रति एकरी 80 व्हायला काहीच वेळ लागणार नाही. मग ते करायचं असेल तर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याच शेतामध्ये जो काडी कचरा येईल, पाचट येईल, त्याचं व्यवसाय करायचं. ते करत असताना जर ह्युमिक ॲसिड सारख्या ज्या निविष्ठा आहेत किंवा इव्हन वसंत ऊर्जा जर तुम्ही वापरलं तर तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढतो. वसंत ऊर्जा कसा वाढतो तुम्हाला सांगतो की वसंत ऊर्जा त्यावेळेस तुम्ही आळवणी कराल त्यावेळेस ऊसाचे मुळं संख्या वाढेल, ऊसांच्या मुळांची संख्या वाढेल, कारण ते संजीवक आहे. ते संजीवक आहे. जसं ते जमिनीच्या वरच्या भागाची वाढ करतं तसं जमिनीच्या खालच्या भागाची पण वाढ करतं आणि ती वाढ झाल्यामुळं जी मुळं होतात ती मुळं जोपर्यंत ऊस शेतामध्ये आहे तोपर्यंत सगळं अन्नद्रव्य शोषण करण्याचं, पाणी शोषण करण्याचं कार्य करून ते वरती देतात आणि ज्यावेळी ऊस तुटून जातो त्यावेळी ही जुनी मुळं ही कुजतात आणि त्याचा सेंद्रिय कर्ब तयार होतो. आणि मग हे जर करायचं असेल तर वसंत ऊर्जा वापरणं गरजेचं आहे. वसंत ऊर्जा असं एक घटक आहे, ते कुठल्या रसायनापासून बनवलेलं नाही, ते कुठल्याही केमिकलचा त्याचा वापर केलेला नाही, ते सगळं निसर्गात जे निर्मित आहे त्या निसर्गनिर्मित पदार्थापासून ते बनवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कायनेटिक्स नावाचा एक संजीवक आहे, ते संजीवक या सगळ्या गोष्टीवरती काम करतं. तुमचं फलधारणा करतं, फुलधारणा करतं, फलधारणा झालेल्याचं फल पक्वतेपर्यंत नेऊ शकतं. 5 मिली वसंत ऊर्जा 1 लिटर पाण्यात मिसळलं, मग तुम्ही त्याची फवारणी करा किंवा तुम्ही त्याची आळवणी करा, ते तुम्हाला फायद्याचंच राहतं. मुळातून घेतलं तर अधिक फायद्याचं, पानातून घेतलं तर फायद्याचं आहेच नाही असं नाही आहे. पण जसं तोंडाने खाल्लेलं अन्न आणि सलाईनमधून दिलेलं अन्न याच्यामध्ये निश्चित फरक आहे. जे तोंडाने खातो ते चांगलं अंगी लागतं किंवा त्याच्यामुळे आपला चांगला परिणाम होतो, आणि जे वरून सलाईन घेतलं जातं आपल्याला तात्पुरता त्याच्यामध्ये रिलीफ मिळतो, तात्पुरता आपल्याला त्याच्यामध्ये त्याचा फायदा होतो. पण आपल्याला जर कायमस्वरूपी किंवा शाश्वत जर त्याचा फायदा करून घ्यायचा असेल तर आपण नेहमी निश्चित आळवणी करा. पण नुसतं आळवणी करून चालणार नाही. समजा आज जी परिस्थिती निर्माण झाली, आज पाऊस खूप पडला, अजूनही पडतो आहे, मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आळवणी करता येत नाही किंवा जमिनीतून देता येत नाही, मग अशा वेळेस निश्चित तुम्हाला ते फवारणी करावंच लागेल. जी परिस्थिती निर्माण झाली, आता जे जो पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे जे काही जो ताण येतो वनस्पतीवरती किंवा कुठल्या प्रकारचे दोन प्रकारचे ताण येतात, ते कुठले येतात? एक जैविक ताण येतो आणि एक अजैविक ताण येतो. मग जैविक ताण कुठले आहे की जसं आता पाटील साहेबांनी सांगितलं की त्या मोसमी पिकावरती रोग आली, कीड आली, अजून फॅटोप्थेरा, अजून काय खाल्लं, हे सगळे जैविक ताण आले, हे सगळे जैविक ताण आले. आणि दुसरे अजैविक ताण आहेत, ते कुठले आहेत? तर त्याच्यामध्ये आता तुमची जी परिस्थिती निर्माण झाली ऊस शेतामध्ये आजच्या मितीला पाणी साठलंय, पाणी साठल्यामुळं ना त्या ऊसाला हवा घेता येईना मुळाद्वारे, ना अन्नद्रव्य घेता येईना, ना नीट प्रकारे फोटोसिंथेसिस करता येईना, हा जो ताण आला याला म्हणतात अजैविक ताण.
आजचा महत्त्वाचा अजैविक ताण हा आहे की त्या वनस्पतीला जमिनीतून प्राणवायू किंवा अन्नद्रव्य शोषण करता येत नाही. कारण हे करण्यासाठी जमिनीतले असलेलं पाणी आणि ऊसामध्ये असलेलं पाणी या दोघांचा कुठेतरी संगम घडावा लागतो. तो जर झाला नाही तर तुम्ही किती खतं घातली आणि काही केलं तर ते घेता येत नाही. म्हणजे आपण जे खतं घालतो ज्यावेळेस वापसा कंडिशन असते, वापसा कंडिशनचा अर्थ की ज्यावेळेस आपण शेतामध्ये जातो, माती उकरतो आणि त्याचा लाडू बनतो, ज्यावेळेस लाडू बनतो ती वापसा कंडिशन, लाडू बनतो ती वापसा कंडिशन. अशा वापसा कंडिशनमध्ये जमिनीमध्ये जी आर्द्रता असते किंवा जे पाणी असतं त्या पाण्यामध्ये ही सगळी अन्नद्रव्य मिक्स झालेली असतात आणि ती मिक्स झालेली अन्नद्रव्य मुळाद्वारे वनस्पतीमध्ये यायची असतात. पण येण्यासाठी वनस्पतीमध्ये असं एक पोटेन्शियल तयार व्हावं लागतं किंवा असं एक प्रेशर तयार व्हावं लागतं. त्या प्रेशरमुळं ह्या जमिनीतल्या अन्नद्रव्याचं शोषण होतं आणि ते झालेलं शोषण वरती जातं. म्हणजे शोषण होण्यासाठी जे पानं असतात त्या पानातून पण बाष्पीभवन व्हावं लागतं. आता सूर्यप्रकाश पण नाही, शेतामध्ये पाणी आहे, त्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया थांबलेली आहे अन्नद्रव्य शोषणाची. ही थांबलेली प्रक्रिया थांबून आपल्याला चालणार नाही. ती जर कार्यान्वित झाली नाही तर उत्पादनही वाढणार नाही आणि तुमचा उताराही वाढणार नाही. मी कार्यान्वित करायचं असेल तर मग आपल्याला कुठल्या तरी इतर बाबींचा विचार करावा लागेल. मग ती बाब कुठली आहे तर ती आहे वसंत ऊर्जा. तुम्ही वसंत ऊर्जा त्याच्यामध्ये फवारली 5 मिली प्रति लिटर 60 दिवसांनी, 90 दिवसांनी, 100 दिवसांनी तुम्ही फवारली तर ह्या वनस्पतीमधली जी फोटोसिंथेसिसची अभिक्रिया आहे ती वाढते. ती वाढली की आपोआपच अन्नद्रव्य शोषणाची अभिक्रिया वाढते. ते फोटोसिंथेसिस वाढलं की साखर निर्मिती होते. निर्माण झालेली पानातली साखर ही कांड्यात येते.